श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांच्या कृपेने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सगळे विघ्न दूर हो एवढीच प्रार्थना त्यांच्या दोघांच्याही चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इच्छापूर्तीसाठी एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. उपाय म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याला सेवाही म्हणू शकतात. आवर्जून ही सेवा करून बघा आणि मग त्याचा अनुभव घ्या. स्वामी भक्त हो, आता बघा कसं झालं ना की आपण सगळ्या देवदेवतांची पूजा करतो आणि ते फोटोमध्ये असतात, ते आपल्याला प्रत्यक्ष डोळ्याने दिसत नाही, फोटोमध्ये आपण त्यांना बघतो. पण या उलट सूर्यदेव आणि चंद्रदेव हे दोन देवता असे आहे ना की ते आपल्याला डोळ्याने दिसतात, म्हणजे रोज आपल्याला त्यांचं दर्शन घडतं आणि म्हणूनच कदाचित आपण ह्या दोन देवतांना थोडंसं मागे ठेवतो किंवा थोडंसं कमी लेखतो. आता कमी लेखतो म्हणजे याचा निगेटिव्ह अर्थ घेऊ नका. होतं काय ना की बघा, माणसांच्या बाबतीतही असंच असतं. जे आपल्या जवळ असतात ना त्यांच्याबद्दल थोडंसं कमी प्रेम वाटू लागतं, जे लांब असतात त्यांच्याबद्दल मात्र आपल्याला खूप प्रेम वाटत असतं. तसंच ह्या देवतांच्या बाबतीत आपल्याकडून होतं. यांच्याकडे कळत न कळत आपल्याकडनं दुर्लक्ष होऊन जातं. यांची पूजापाठ करणं आपल्याला जमत नाही किंवा आपण त्यांना गृहीत धरतो असं म्हणायला हरकत नाही. पण यांना गृहीत धरून चालणार नाही, कारण आपल्या कुंडलीतील हे गुरुग्रह जसा मजबूत असायला लागतो ना, तसंच चंद्रग्रह आणि सूर्य हे दोनही तितकेच महत्त्वाचे आहे, प्रभावशाली ठरत असतात. त्यामुळे ह्या दोघांचीही पूजा करणं गरजेचं आहे. तर आता ह्या दोघांची पूजा कशी करायची, तर सूर्यदेवतेची पूजा करणं किंवा त्यांची आराधना करणं हे कसं करायचं, तर आपल्या नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे ना त्यामध्ये दिलेला आहे, त्यामध्ये स्तोत्रमंत्र दिलेले आहे. आता सूर्याला अर्घ्य दिल्याने देखील सूर्यदेवतेची कृपा आपल्यावर होण्यास मदत होत असते. तसंच चंद्राचं आहे, चंद्राला देखील अर्घ्य दिल्यानंतर किंवा मग पूजापाठ केल्यानंतर चंद्राची कृपा आपल्यावर होत असते. चंद्रग्रह हा मनाचा कारक आहे. चंद्रग्रह हा मनाचा कारक असल्यामुळे आपली मनस्थिती ठीक राहण्यासाठी चंद्र आपल्याला मदत करत असतो. त्यामुळे चंद्र मजबूत असणं आपल्याला गरजेचं असतं. आता पौर्णिमेला आणि चतुर्थीला आपण चंद्राची पूजा करू शकतो. ती कशा पद्धतीने करायची, तर चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. सूर्याला अर्घ्य देणं भरपूर जणांना माहीत असलं तरीही चंद्रालाही अर्घ्य दिलं जातं हे बऱ्याच जणांना अजूनही ठाऊक नाही. तर चंद्राला अर्घ्य का द्यायचं आहे, तर चंद्राची कृपा आपल्यावर होण्यासाठी, आपल्या पत्रिकेतील चंद्र मजबूत होण्यासाठी आपल्याला चंद्राची आराधना करणं गरजेचं आहे. तर हे बघा, चंद्राचं पत्रिकेतील स्थान चौथ्या घरामध्ये चंद्राचं स्थान असतं, परंतु तिथून जसं जसं लांब जातो चंद्र तसं तसं आपल्या कुंडलीतील चंद्र जो आहे तो कमजोर होऊ लागतो. आणि मग कमजोर असेल चंद्र तर मग मनस्थिती खराब होते आणि आपली मनस्थिती जर खराब असेल, चंचल वृत्ती असेल तर मग आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही. म्हणून चंद्राची आराधना करणं गरजेचं आहे. आता हा जो उपाय आहे ना तो कोणी करायचा, तर ज्यांनी चतुर्थीचं व्रत केलेलं आहे तेही करू शकतात, ज्यांनी नाही केलं तेही करू शकतात, किंवा ज्यांच्या पत्रिकेत चंद्रग्रह मजबूत आहे तेही करू शकतात, ज्यांचा नाही तेही करू शकतात. एकंदरीत काय तर सगळेजण करू शकतात, सगळ्यांसाठी हे हिताचं ठरणार आहे. तर बघा, तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, पण मग कसं द्यायचं, तर जेव्हा दर पौर्णिमेला किंवा दर चतुर्थीला जेव्हा तुम्ही अर्घ्य देणार आहात तेव्हा तुम्हाला चांदीचा ग्लास घ्यायचा आहे किंवा चांदीचा तांब्या घ्यायचा आहे. जर चांदीचा नसेल तर मग तुम्ही दुसरं घेऊ शकतात, पण चांदीचा असेल तर चांगलं राहील. आता चांदीचा ग्लास किंवा तांब्या घेतल्यानंतर किंवा साधा तांब्या घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी आणि दूध टाकायचं आहे. दोनही गोष्टी ह्या एकत्र करून मग अर्घ्य द्यायचं असतं. पण हा जो पौष महिना आहे ना, ह्या पौष महिन्यामध्ये तिळाला महत्त्व आहे. तिळाचं अनन्यसाधारण महत्त्व हे आपण मागील 1-2 व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे संक्रांतीच्या वेळेस, तर आता जास्त सांगत बसत नाही. तर ह्या तिळाचं पौष महिन्यात महत्त्व आहे, म्हणून ह्या दूध आणि पाण्यासोबत थोडेसे तीळ आपल्याला टाकायचे आहे आणि मग आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. आता चंद्राला अर्घ्य देण्यापूर्वी तो तांब्या हातात ठेवायचा आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे, जी काही तुमची इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि मग अर्घ्य द्यायचा आहे. यासोबतच तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हे बघा, तुम्ही तिथेच चंद्राची पूजा केल्यानंतर तिथेच तुम्ही 21 वेळेस हा मंत्र म्हणू शकतात किंवा देवघरामध्ये बसून तुम्ही एक माळ जरी ह्या मंत्राची केली तरीही खूप चांगलं राहणार आहे. मंत्र तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. ओम ऐं क्लीं सोमाय नमः, ओम ऐं क्लीं सोमाय नमः हा एक मंत्र आहे. चंद्रग्रहाचा हा बीज मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. याने तुमचा चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी मदत होईल. हे बघा, तुम्ही चंद्राची पूजा केल्यानंतर तिथे 21 वेळेस म्हणू शकतात, देवघरासमोर बसून एक माळ जप तुम्ही करू शकतात, म्हणजे 108 वेळेस म्हणू शकता. दोघांपैकी काहीही करा, दोनही करू वाटलं तर तुम्ही दोनही गोष्टी करू शकतात. आता हे लक्षात आलं तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक छोटासा मंत्र, बीज मंत्र तुमची मदत करेल. त्यानंतर आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना देखील आपल्याला एक विशेष काळजी घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांना नैवेद्य आपण साधं वरण, भात, भाजी, मोदक, लाडू, गुळाचाही नैवेद्य दाखवला जातो, गुळ खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवला जातो, हे सगळं काही तुम्हाला ठाऊकच आहे. परंतु हा पौष महिना असल्यामुळे पुन्हा एकदा तेच सांगते, तिळाला महत्त्व आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना जो नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तिळाचा समावेश करायला विसरायचं नाही. हे बघा, जे काही तुम्ही पदार्थ बनवणार आहात ते बनवायचेच आहे, परंतु मग तिळाचे तुम्ही लाडू बनवू शकता, तीळ आणि गुळाची तुम्ही पोळी बनवू शकता किंवा एखादी जी भाजी बनवली आहे त्यामध्ये थोडेसे तीळ जरी तुम्ही टाकले तरीही चालणार आहे, परंतु तिळाचा समावेश या नैवेद्यामध्ये आवर्जून करायचा आहे ह्या पौष महिन्यातल्या चतुर्थीनिमित्त. ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. स्वामी भक्त हो, ह्या दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. पौष महिन्यातील ही चतुर्थी अशी जाऊ द्यायची नाही, तर ह्या दोन गोष्टी तुम्ही करा, कारण करायला अजिबात अवघड नाही, हे तुमच्याही लक्षात आलं असेल. वेळही तुमचा जाणार नाही आणि वेगळं काही म्हणजे बाहेरून आणण्याचीही गरज नाही. तर नक्कीच सोपा उपाय आहे, तुम्ही कराल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. स्वामी भक्त हो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण चतुर्थीला करण्याचे 10 उपाय सांगितलेले आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ बघा. जशी तुमची समस्या आहे त्याला अनुसरून त्यातला तुम्ही उपाय नक्कीच करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.